जर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपत असाल तर ही गोष्ट एक ऐका, कारण तुमचं आयुष्य चिरकालासाठी बदलू शकतं, असं की कोणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे 5 शक्तिशाली अक्षरांचा एक पवित्र दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चार नाही तर पंचमहाभूतांचं प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकरांचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. त्यांचा या मंत्राचा जप केल्यानं तुमचा संपूर्ण तुमचं शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर तुमच्यासोबत काय घडतं ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला तर चॅनेलला नक्की शेअर करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होईल. आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंटमध्ये आठवणीनं आणि पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बेडवर झोपताना ओम नमः शिवाय जपल्याचे 20 अद्भुत आणि अज्ञात परिणाम आज आपण पाहणार आहोत. त्यामधील पहिला, स्वप्नांमधून भगवान शिवांचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलं आहे की झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्रजप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकरांचा स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संकेत मिळतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ आणि अशुभ घटना आपल्याला आधीच समजतात. आपण त्यानुसार आपल्या जीवनातील योग्य निर्णय घेऊ शकतो. shiv आपल्याला आधीच तारतो. दुसरा, मनाचे शुद्धीकरण आणि शांत चित्त. झोपताना ओम नमः शिवाय जर तुम्ही जपत असाल तर तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक शांत आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिलं आहे, ज्याची शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. ओम नमः शिवाय हा भगवान शिवांचा महान शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवाय जप करण्याचे फायदे इतके अविश्वसनीय आहेत की ते तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकतील. हे भगवान shiv आहेत, जे महान आहेत, जे सर्व काही जाणतात, जे सर्वव्यापी आहेत आणि जे संपूर्ण जगाचं रक्षण करतात. बघा, श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण भगवान शंकरांची पूजा करत असतो. 3. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्री हा काळ अंधाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असतात. ओम नमः शिवाय जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्याच्यामुळं तुम्हाला कोणतीही काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसान करू शकत नाही.
त्याच्यानंतर पुढचा 4 नंबर, मृत पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. shiv हा पितृचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्यानं तुमचे जे पितृ असतात ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादानं तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या नष्ट होतात. 5. कर्मदोष आणि पूर्वजन्मीचं पाप शुद्ध होतं. हा मंत्र केवळ देवाला सगळं शरीरातील ऊर्जेचं चक्र संतुलित करतं आणि चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय जप केल्यानं विशेषतः थर्ड I चक्र आणि रुद्रचक्र सक्रिय होतं, ज्यामुळं तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. नंबर 6, झोपेतही मंत्रजप सुरू राहतो. म्हणजे जपामुळे याचा प्रभाव पडतो आपण. आणि शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय की जे झोपताना जप करतात त्यांचे स्वप्नही जपाचं असतं असं मानलं जातं. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे सबकॉन्शियस लेवलवर कार्य करतं आणि आयुष्यात शांती, समाधान आपल्याला मिळत जाते. नंबर 7, मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. भगवान shiv हे इच्छांचे संहारक आणि पूर्ण करता आहेत. रोज रात्री नित्य मंत्र जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. इच्छा एकदा निवृत्त झाली, अनंत ब्रह्मांड मोडून भगवान shiv ती पूर्ण करतात आणि भक्ताचे मन आपल्या सदैव आपल्या भक्तीत राहील असं करतात. एवढं निस्वार्थी प्रेम फक्त भगवंतच आपल्या भक्तांवर करू शकतो. नंबर 8, लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेलं काम हे सर्व कामं मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडचण अडथळे येतात ज्यांच्या नशिबामध्ये, त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. नंबर 9, स्वप्नातील भविष्यकथन. भविष्यदर्शी त्याची क्षमता वाढते. हा एक गुण परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळालेले दिसून आलेले आहेत. नंबर 10, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्यानं तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा काय होतं बघा, घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची आपल्याला अनुभूती येते. नंबर 11, सकारात्मक विचारांची बीजं रोवली जातात. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात आणि ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरत असतो. नंबर 12, शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात. हा मंत्र म्हणजे देवाशी आपला थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी बघा हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसं की अचानक उत्तम नोकरी मिळणं, कोणतंही औषधाशिवाय आजारातून बरं होणं, कोणाशी संबंध पुन्हा जोडणं, असे बऱ्याच वेळा आपल्याला झालेले दिसतात नवीन बदल. नंबर 13, काळाच्या पलीकडचा आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजे काळाच्याही पलीकडे असणारे आहेत. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. नंबर 14, आपल्या आत दडलेली योगशक्ती जागृत होते. शिवा हा योगियांचा राजा म्हणजे योगेश्वर आहे. रोज रात्री जप करत गेल्यानं तुमचं अंतर्मन हळूहळू तिथे जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. नंबर 15, ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्रीच्या वेळी त्याचा प्रभाव वाढतो. म्हणजे मंगळदोष, राहू केतूचे त्रास, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी झालेल्या दिसून येतात. नंबर 16, मुलांच्या भवितव्यासाठी रक्षा कवच तयार होतो. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवायचा जप करतात, त्यांची मुलं शांत, अन्नधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनावर देवाचं विशेष संरक्षण कवच तयार होतं. नंबर 17, स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचं आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितलं आहे की स्त्रीच्या संकल्पनाच प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवाय जप करून झोपते तर तिच्या पतीचं आरोग्य, समृद्धी आणि यश वृद्धिंगत होतं. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी नित्यनियमाने दररोज करावा. नंबर 18, मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवपुराणात असं म्हटलं आहे, जो जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमय शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम गती मिळते आणि पूर्वजन्म सुलभ व मंगलमय होतो. ध्यान आणि नामजपाचं एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर खूप चांगले फायदे होतात.
कारण नामजप आणि ध्यान केल्यानं मेंदूत लक्षणीय बदल होतात. जसं की भगवान शिवांची पूजा करताना आणि त्यांच्या उत्साही मंत्राचा जप करताना असं झालेलं दिसून येतं. नकारात्मकता दूर करतं. ओम नमः शिवाय तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतं. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकता आणि सकारात्मक ऊर्जेला तुमच्याकडे आकर्षित करता. मन शांत होण्यासाठी मदत होते. बघा, ज्या दिवशी तुम्हाला खूप तणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे तणावमुक्तीचं काम करतं आणि तुमचं मन शांत करतं, आराम करण्यास मदत करतं. त्याच्यानंतर तुम्हाला इंद्रियांवर नियंत्रण देतं. बघा, ओम नमः शिवाय हा शक्तिशाली मंत्र आहे. त्याचा जप केल्यानं तुम्हाला तुमच्या इंद्रियांवर ताबा मिळवण्यास मदत होते. हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. त्याच्यानंतर बघा, ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जर तुम्ही जप करत असाल तर त्यामुळे तुमचे जे ग्रहांचे नकारात्मक प्रभाव आहेत काही प्रमाणात ते कमी करू शकता. अकाली मृत्यूची भीती दूर होते. अनेक लोक बघा अकाली मृत्यूला घाबरतात. या मंत्राचा जप केल्यानं ही भीती तर दूरच होते, पण अकाली मृत्यूची शक्यताही कमी होते. त्याच्यानंतर नंबर 20, सर्व प्रकारच्या संकटांपासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा दुवा आहे. रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा एक मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच भरतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपवत नसतो, आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतो. त्यावेळी जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध हे सर्व काही एक वेगळं वळण घेऊ शकतात. म्हणूनच आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज 11 वेळा किंवा शक्य असल्यास तुम्हाला 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप शांत मनाने संपूर्ण श्रद्धेने तुम्हाला करायचा आहे. बघा आयुष्यात काय बदल घडतायत. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त 5 मिनिटं द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे ओम नमः शिवाय आणि अनुभव घ्या या जादूचा. जर अभ्यासात नापास झालात, तुम्ही नोकरी गमावली, तुम्हाला नोकरी मिळू शकत नाही, हे परिचित वाटतं का? तुम्हाला अशी समस्या आहे का? तुम्हाला संतान हवं आहे, तुमचं लग्न लवकर व्हावं आणि योग्य जोडीदार मिळावा यासाठी पण हे सूत्र लागू केल्यानंतर हे सर्व बदलतं. आणि जर तुम्ही देवाला एकाग्र करून 1008 वेळा ओम नमः शिवाय जप केला ना, तर तुम्ही सर्व दुःखांपासून मुक्त व्हाल. कारण मला देवावर विश्वास आहे की ते नकारात्मक ऊर्जा आणि दुःखापासून आपलं संरक्षण करत असतात. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.